GR Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या एप्रिल पेड इन मे पगारासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे परिपत्रक आणि कोणते ते कर्मचारी आहेत, त्यांना त्याचा लाभ होऊन त्या त्यांना त्याचा फायदा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेलं महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. हे परिपत्रक हे परिपत्रक प्रति प्राचार्य, मुख्याध्यापक, खाजगी अशासकीय अनुदानित माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा, अंशतः अनुदानित शाळा, अध्यापक विद्यालय, सराव पाठशाळा, सैनिक शाळा, स्थानिक स्वराज्य संस्था इत्यादीच्या शाळा यांना निर्गमित झालेला आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. माहे एप्रिल दोन हजार चोवीसपासून शाळांचं वेतन ई कुबेर प्रणालीमधून होणार असल्यानं त्याबाबतच्या महत्त्वाच्या सूचना निर्गमित झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की माहे एप्रिल दोन हजार चोवीसच्या देयकापासून सर्व शाळांची देयके ही ई कुबेर प्रणालीमार्फत होणार असून ही प्रणाली रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाद्वारा संचलित होणार आहे. वेतनपत्रक माध्यमिक मार्फत अदा केल्या जाणाऱ्या सर्व शाळातील कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना सूचित करण्यात येतं की आपण आपले शालार्थमधील बँक स्टेटमेंटचं पेजवरील आपलं नाव, bank account number, I F C code, संबंधित आपलं बँक खात्याचं पासबुक चेकप्रमाणे तपासून घ्यावं. काही बदल असल्यास ते तत्काळ दुरुस्त करून घ्यावं. कर्मचाऱ्यांचं account number, I F C code चुकीचं असल्यास त्या एका कर्मचाऱ्यांच्या चुकीमुळं पूर्ण जिल्ह्यांचं वेतन जमा होणार नाही. त्यामुळं वेतन प्रक्रिया फेल झाली तर ती परत काढण्याची प्रक्रिया जी आहे ती किचकट असणार आहे. त्यामुळं प्रत्येक कर्मचाऱ्याची ही वैयक्तिक जबाबदारी असून स्वतःच्या भविष्यातील त्रास वाचवण्यासाठी शालार्थ प्रणालीमध्ये अकाउंट नंबर व I F C code तपासून घ्यावं. तसं प्रमाणपत्र आपल्या शाळेच्या मुख्याध्यापकांना सादर करावं आणि हे एकत्रित प्रमाणपत्र मुख्याध्यापक यांनी वेतन देयकासोबत या कार्यालयात सादर करावं. बँक खातं चुकीचे असल्यास कुणाचं वेतन जमा होण्यास विलंब झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी मुख्याध्यापक यांची राहील आणि संबंधित शिक्षकांना अकाउंट नंबर योग्य असल्याची खात्री करून घेण्यासंदर्भात या परिपत्रकाच्या माध्यमातून सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि ई कुबेर प्रणालीमार्फत वरिष्ठ कार्यालयास प्राप्त होणाऱ्या सूचना वेळोवेळी आपणास कळवण्यात येतील आणि त्यानुसार सर्व शाळांनी मुख्यत्वे मुख्याध्यापक व लिपिक यांनी अपडेट राहण्यास सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळं निश्चितच एप्रिल दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं हे अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. सर्व कर्मचाऱ्यांसाठी हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक असून इथून पुढे ई कुबेर प्रणालीमार्फत वेतन होणार आहे. त्यामुळे निश्चितच कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बाब आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.